देशभरात गोकुळाष्टमी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा झाल्यानंतर सर्वांनाच दहीहंडी उत्सवाचे वेध लागतात. पंचवटी परिसरात राहुल ढिकले युवा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष मयूर नाटकर यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून मालवीय चौकात दहीहंडी उत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या वर्षीही नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार संघर्ष योद्धा राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली मयूर नाटकर यांनी दहीहंडी उत्सव निमित्त हिंदू शेरनी हर्षा ठाकूर यांचे लव जिहाद या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते.
जो अपने बहन को बेगम बनाते हैं और जो अपने बहन के साथ में दस दस बच्चे पैदा करते हैं, वो तुम्हारे बहन के तुम्हारे बहन के भाई होंगे क्या हिंदू? रक्षाबंधन हा फक्त सनातन धर्म का त्योहार है, ये बात याद रखना तुम लोग. तिथं काय करतात सर, मला राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये, पण मला राजकारण कसं पाहिजे? राजकारण हा हिंदुत्वाचा पाहिजे. माननीय फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे, हात जोडून ह्या हिंदू कार्यकर्त्याची विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांनी लव जिहाद कायदा हा लवकरात लवकर या- लागू करण्यात यावा. आता ह्यांचे ह्या भडव्यांचे आम्ही नाटक सहन करणार नाही. साहेबांना हात जोडून विन- विनंती आहे कळकळीची की लव जिहाद कायदा हा झालाच पाहिजे. जसं जसं गोमातेला राष्ट्रमातेचा दर्जा दिलाय, तसंच महाराष्ट्रामध्ये गो हा तसंच महाराष्ट्रामध्ये लव जिहाद कायदा हा झाला पाहिजे.
मयूर नाटकर यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवाला आमदार राहुल ढिकले यांनीही खास गाण्यावर ठेका धरत गोविंदा प्रेमींना शुभेच्छा दिल्या.
मध्ये ग झुबा फुलं झुब्याचं ग मोती खर येलाला पदर चारी
मयूर भाऊंनी गेल्या तीन चार वर्षापासून दहीहंडीचा महोत्सव इथं पंचवटीकरांसाठी साजरा केला, त्याबद्दल मयूर भाऊंनाही खरंच मनापासून आभार मानतो. खरं तर हा माझा निवडणुकीनंतर पहिलाच मोठा कार्यक्रम आहे पंचवटीतला, कारण आजारपणामुळे मी घराबाहेर नव्हतो. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकच सांगेल की मी पुन्हा आलोय आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांसह आलोय आणि त्याच्यामुळे नऊ महिन्यांनी का होईना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम जो आहे तो यशस्वीरित्या इथे पार पाडतोय पार पडतोय. हे खरंच आपल्या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो, मयूरला धन्यवाद देईल आणि आलेल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करून आपले आभार मानेल. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
यानंतर उपस्थित गोविंदा प्रेमींनी दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. एकावर एक थर रचून अखेर या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या गोविंदा पथकाला चषक देण्यात आला.
आमच्या रक्ताचा रंग एका.
चला, सर्वांनी नाचण्याचा आनंद घ्यायचा आहे.
यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या गोविंदा पथकाला चषक देण्यात आला. ऑनलाईन यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, जयश्री धनवटे, गुलाब भोये, नरेश पाटील, खंडू बोडके, प्रवीण भाटे, दिगंबर धुमाळ आदींसह सचिन कदम, सागर दिघोले, सूरज राजपूत, तुषार नाटकर आणि राहुलभाऊ ढिकले युवा ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.